अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय बघा, आजचा विषय होणार आहे की आपल्या घरात जर म्हणजे कोणी व्यक्ती ऐकत नसेल, जसं नवरा बायकोचं ऐकत नसेल किंवा मुलं आईचं ऐकत नसतील किंवा बायको ऐकत नसेल नवऱ्याचं, अशा पद्धतीने जर आपल्या घरात काही घडत असेल तर त्यासाठी एक उपाय सांगणार आहे आणि तो असा प्रभावी उपाय आहे. तर वाईट कामासाठी नाही तर चांगल्यासाठी करावा असं मी तुम्हाला सांगेल. एखादी व्यक्ती आपलं ऐकत नसेल तर आपल्याकडे आकर्षित होण्यासाठी एक असा उपाय किंवा तोडगा म्हटला तरी चालेल आणि तो आपण जर केला, मनापासून जर आपण तो तोडगा केला, उपाय केला तर नक्कीच आपल्याकडे ते आकर्षित होत असतात, आपलं ऐकायला सुरुवात होते. मात्र हा उपाय किंवा तोडगा करत असताना तुम्हाला सांगेल, आपल्या मनामध्ये जो भाव असतो तो मात्र त्याच्या प्रती चांगले विचार आणायचे आहेत. जेव्हा पण आपण हा उपाय करत असतो किंवा तोडगा करत असतो, आता मुलं जर आपलं ऐकत नसतील तर जेव्हा आपण हा तोडगा करणार आहोत तर तेव्हा आपल्या मनात तेच विचार चालू ठेवायचे की माझा मुलगा माझा ऐकतो किंवा माझा मुलगा खूप चांगला आहे. जर त्याला वाईट संगत लागली असेल, त्या वाईट संगतीमधून जर त्याला बाहेर काढायचं असेल आणि आपल्या घरापासून जर तो दूर गेलेला असेल, म्हणजे आपल्यासोबत बोलत नसेल, आई वडिलांसोबत, अशा काही गोष्टी घडत असतात आजकाल, तर ते देखील तुम्ही करू शकता की त्याला मित्र चांगले आहेत किंवा त्याचा वाईट मुलांसोबत तो राहत नाही, अशा पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या मनात आणायच्या आहेत आणि असे विचार जे आणू आपण मनात, त्या विचार आणूनच आपल्याला हा तोडगा करायचा आहे. आणि तेच सांगेल, निगेटिव्ह तुम्ही बोलू नका किंवा मग आपली समजा नवरा बायको आणि त्यांच्यामध्ये जर दुरावा निर्माण झालेला आहे किंवा नवरा ऐकत नाही, बाहेरचं काहीतरी आहे, बाहेरच्या व्यक्तीसोबत किंवा बाहेर त्याचे म्हणजे दुसऱ्या बाईसोबत राहतात मिस्टर, असं काही असेल तुमच्या आयुष्यात किंवा बायका, या पद्धतीने तुमच्यामध्ये जर वादविवाद असेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही हे करू शकतात. किंवा तुमची मुलगी तुमचं ऐकत नाही, ह्या गोष्टी जर घडत असतील तर हा उपाय नक्कीच तुम्ही त्या व्यक्तीसाठी करू शकता, जी व्यक्ती तुमच्यासाठी म्हणजे तुमच्यामध्ये त्यांच्याविषयी प्रेम वाढण्यासाठी किंवा तुमच्याकडे आकर्षित होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी उपाय जो आहे साधा आणि सोपा आहे, मी तुम्हाला सांगेल. फक्त करत असताना मात्र तुम्हाला जे आपले विचार आहेत ते पॉझिटिव्ह ठेवायचे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला काय काय लागेल मी ते तुम्हाला सांगेल. धोत्र्याचं एक पान लागेल. धोत्रा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. धोत्र्याचं जे झाड असतं तर पान लागेल. पान जर मुळासकट असलं तर अतिउत्तम, नसेल तर एक पान तुम्हाला अवेलेबल करून घ्यायचं आहे. त्यानंतर धोत्र्याची 2 फुलं लागणार आहेत. नंतर लाल स्केच पेन किंवा मग आपला हे मार्कर पेन असतो तो आपल्याला लागणार आहे. लाल कलरचा असला तर अतिउत्तम, म्हणून तुम्हाला लालच कलरचा सांगेल. त्यानंतर लवंगा 2 लागणार आहेत. लवंगा ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, चांगल्या असाव्यात एवढं मी तुम्हाला सांगेल.
ज्या लवंगा असतात त्या म्हणजे फुलासकट व्यवस्थित 2 लवंगा पाहिजे. कुंकू लागेल आपल्याला थोडा आणि मौली धागा जो असतो तो लागेल. तो नसेल तुमच्याकडे तर तुम्ही धागा असेल तुमच्याकडे पांढरा धागा जर राहिला त्याला थोडा कुंकू घ्या, कुंकू आणि कलर करून घ्या तरी चालेल किंवा हळदने असा माखला तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकतात किंवा मौली जो असतो तो असला तर तो तर अतिउत्तम. तर या पद्धतीने आपल्याला वस्तू लागणार आहेत. आता आपल्याला काय करायचंय, हा उपाय कसा करायचा ते मी तुम्हाला सांगेल. पण परत मी तुम्हाला सांगेल, उपाय करत असताना तुम्हाला सर्व त्या व्यक्तींविषयी, ज्या व्यक्तीविषयी तुम्ही करणार आहेत किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला आकर्षित करायचं आहे त्या व्यक्तीविषयी तुम्हाला चांगलेच विचार करायचे, हे पुन्हा लक्षात ठेवा तुम्ही. तर उपाय करत असताना मला सांगेल, धोत्र्याचं पान असतं बरोबर, एक धोत्र्याचं पान असेल, त्या धोत्र्याच्या पानावरती जो लाल स्केच पेन किंवा मग मी मार्कर सांगितला त्या मार्करने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे.
तर तुम्हाला
ज्या व्यक्तीविषयी तुम्ही करत आहेत त्या व्यक्तीविषयी मनात विचार चालू ठेवायचे, चांगले विचार चालू ठेवायचे. माझं आणि त्याचं जमत आहे, ते माझ्याकडे आकर्षित होतात किंवा माझं ऐकत असतात, या गोष्टी आपल्या मनात आणायच्या आहेत. त्यांचं नाव लिहायचं, सरनेम लिहायचं नाही, वडिलांचं नाव देखील लिहायचं नाही, फक्त त्या व्यक्तीचं नाव. आपली बायको असेल फक्त बायकोचं नाव लिहायचं आणि नवरा जर असेल तर फक्त नवऱ्याचं नाव लिहायचं, मुलगा असेल तर फक्त मुलाचं किंवा मुलगी असेल तर फक्त मुलीचं. या पद्धतीने आपण त्या धोत्र्याच्या पानावर लाल स्केच पेनने किंवा मार्करने नाव लिहा. त्यानंतर अधिकची खूण असते बघा, प्लस आयकॉन हे लाल स्केच पेननेच करायचं आहे. प्लस आयकॉन टाका म्हणजे खूण टाकायची चिन्ह प्लसचं आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. तुमचं स्वतःचं नाव देखील तुमचं एकटंच नाव करायचं, सरनेम टाकायचं नाही तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या नवऱ्याचं, ह्या पद्धतीने काही नाव न टाकता तुमचं नाव खाली लिहायचं आहे. वरती त्या व्यक्तीचं नाव, प्लसचं चिन्ह आणि नंतर खाली तुमचं चिन्ह, असं लाल स्केचपेनने धोत्र्याच्या पानावर तुम्हाला नाव लिहायचं आहे. त्यावरती तुम्हाला त्या ज्या 2 लवंग बोलली मी, 2 लवंग ठेवायच्या. लवंग ठेवल्यानंतर त्याच्यावरती थोडा कुंकू जो असेल कुंकू शिंपडायचा आहे थोडासा, न काही बोलता फक्त विचार चालू ठेवायचे त्या व्यक्तीविषयी, बस काही करायचं नाही तुम्हाला. फक्त लवंगा असतात, लवंगांमध्ये तुम्हाला कुंकू शिंपडायचं आहे आणि कुंकू शिंपडल्यानंतर त्या जे धोत्र्याचं पान असेल त्याची घडी बनवायची आहे, घडी घालायची आहे. जशी जमेल तशी घडी घालायची आहे. घडी घातल्यानंतर जो मौली असेल किंवा जो धागा मी तुम्हाला बोलली त्या धाग्याने त्याला बांधायचं आहे. बांधल्यानंतर तुम्हाला 7 गाठी मारायच्या आहेत. ठीक आहे, 7च गाठी मारायच्या आहेत. गाठी मारत असताना तुम्हाला प्रत्येक क्षणोक्षणी जसं मी बोलत आहे तसेच तुम्हाला विचार येऊ द्यायचे आहेत. तुमचा मुलगा असो, खूप अभ्यास करतो, माझं खूप ऐकतो, माझ्या म्हणजे माझ्या ऐकल्याशिवाय पुढे तो पाऊल टाकत नाही किंवा माझ्या आज्ञेत आहे, माझा मुलगा खूप सुशिक्षित म्हणजे उच्च विचाराचा आहे, खूप हुशार आहे, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. नवरा असेल, नवऱ्याच्या बाबतीत देखील तेच करायचे तुम्हाला. तर असं करत करत आपल्याला सगळा विधी हा करायचा आहे. 7 गाठी मारायच्या आहे. 7 गाठी मारल्यानंतर आपल्या उजव्या हातात, आता माझा हा तुम्हाला फ्रंट कॅमेरामुळे दुसरा उलटा दिसत असेल, आणि गुंडाळलेले 7 गाठा मारायच्या आहेत ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं आणि मुठ्ठी बंद करायची. मुठ्ठी बंद केल्यानंतर आपण 5 मिनिट असंच्या असं बसायचं आणि 5 मिनिटभर डोळे बंद करून तुम्हाला चांगले चांगले विचार करायचे त्या व्यक्तीविषयी, माझ्याकडे आकर्षित होत आहे किंवा माझं खूप ऐकत आहे, सेम तेच प्रोसेस आपल्याला चालू ठेवायची आहे. ही प्रोसेस चालू ठेवत असताना 5 मिनिटभर असं ठेवायचं आहे तुम्हाला हातात. नंतर तुम्हाला जे आपण बांधलेलं आहे हे सगळं सामान घेऊन पिंपळ वृक्षाच्या खाली जायचं आहे. पिंपळ वृक्षाच्या खाली गेल्यानंतर पिंपळ वृक्षाच्या एखाद्या फांदीला ते बांधून द्यायचं आहे. ठीक आहे, जे असेल ते मौली घ्या किंवा धागा घ्या, त्याच्याने ते जे सामान आपण आहे ते बांधून द्यायचं आहे. आणि धोत्र्याची जी 2 फुलं आहेत ते मुळाशी ठेवून यायचे आहेत. घरी आपलं वापस यायचं आहे, कोणाशी बोलायचं नाही ना कोणाचं काही उलटून बघायचं नाही, आपल्या आपण घरी येऊन जायचं. समजा पिंपळ वृक्ष तुमच्या घराजवळ नसेल किंवा ताई पिंपळ वृक्षाखाली मला जमणार नाही ठेवायला असं काही असेल तर बघा, नदी असेल, ओढा असेल, तलाव असेल, तुमच्या इथे असेल, विहीर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकतात. त्याच्या काठी तुम्ही हे जे सामान असेल ते तुम्ही घेऊन जाऊ शकतात आणि तिथे गेल्यानंतर तिथे ठेवून यायचं, नदीच्या तीरावर किंवा ओढ्याच्या काठावर ठेवायचं आणि जे 2 फुलं आहेत ते पाण्यात विसर्जन करून द्यायचं आहे, वाहून द्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही मंगळवारी करू शकतात. एकच वेळा करायची गरज आहे, परत परत करायची गरज पडत नाही. मनापासून अगदी चांगल्या इच्छेने किंवा चांगल्या मनापासून तुम्ही जर हा उपाय केला तर एकच वेळा केल्यानंतर तुम्हाला काही क्षणातच याचा म्हणजे चांगल्या प्रकारे प्रभाव दिसायला मिळेल. म्हणून तुम्हाला सांगेल, साधा आणि सोपा उपाय आहे. जर तुम्ही तुमच्या घरात खरंच अशा गोष्टी घडत असतील, मुलं ऐकत नसतील, वाईट संगतमध्ये असतील किंवा नवरा ऐकत नसेल, वाईट मार्गी लागलेले असतील आपले मिस्टर म्हणजे नवरा, तर तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. किंवा आपली बायको असेल, अशा गोष्टी घडत असतात आजकाल म्हणजे, तर म्हणून तुम्हाला सांगेल तर हा साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करून बघा. फक्त चांगल्या कामासाठी जर आपण हा उपाय केला तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा बघायला मिळेल, एवढं सांगेल. चला मग मनापासून सेवा करा, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. इथेच थांबते. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. Shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.